माथेरान या जंगलात वन्यप्रेमी मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचवेळी पक्ष्यांची संख्या मोठी असून ऐन उन्हाळ्यात वन्यजीव यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. दरम्यान माथेरानमधील जंगलात वन विभागाच्या वतीने पाणवठे बनवण्यात आले असून तेथे पाण्याची व्यवस्था केली जात असून प्राणी पक्षी यांच्यासाठी मोठी सोय झाली आहे. जंगल भागातील plateau terrace, children's park, race course येथील पाणवठे हे वनकर्मचारी यांनी त्या सर्व ठिकाणी श्रमदान करून हे पाणवठे निर्माण केले आहेत. त्यासाठी वनपाल आडे यांना वनरक्षक जयंत चेमटे, विवेक साळुंके, अंतेश्वर भंगे तसेच वनकर्मचारी काळूराम जामघरे, बबलू शिंगाडे यांच्या मदतीने तयार झाले आहेत. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.